अरे घे. मी फेकेन मग अंगावरती.
मला का तुलाच खायला नाही भेटणार. आता ते घेऊन ये.
अरे घे रे.
नमस्कार मंडळी, मी निखिल राऊत, Alibagkar Nikhil या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. आणि बऱ्याच दिवसांनी, खूप दिवसांनी ब्लॉग्स ब्लॉग स्टार्ट करतोय. आणि आता चाललो आहे ॲक्च्युली आपल्या डेली रुटीनसाठीच, जो मच्छी मार्केटला चाललो आहे. आणि आज पण फिश कटिंगची व्हिडिओ आहे. सो मावशीचा फोन आलेला की फिश कट करणार आहे आज सुरमई, सो ये आणि शूट कर म्हणून. आता थांबलं, आता मी आणि आई चाललो आहे. ती आता खालती उतरली आणि मी वरती आता बॅक मा मागून येत होतो सगळं तयारी करत. सो पुढे तुम्ही कंटिन्यू करा, आज पण तुम्हाला मस्त फिशचा व्लॉग दिसणार आहे. सो चला माझ्यासोबत. वारा एवढा मस्त आहे खूप, आणि मध्येच ऊन जातोय आणि मध्येच असं पावसासारखं वाटतं एकदम मस्त. सो चला.
थांबलो किती गिऱ्हाईकं सोडली नाही रे.
तो बोलतो ना अजून एवढ्याच नाही कापणार म्हणून मग थांबली.
नाही व्हिडिओ मध्ये काढायचे सांगू दे नाही गिऱ्हाईकांना पीस पाहिजे.
हा मग हा कसला मासा ताई?
थांब
हा मग
हा माहिती पंधरा
किती किलोची आहे? पंधरा किलोचीच. जास्ती मोठी वाटते. होय साव काय. आज मच्छी आहे जाम, आज जाम मच्छी आहे.
जाम पण तिने पण घेतली असेल भाव असेल.
कुठले पंधराशेला वाटत. हा
तिने आधी कोलपी केले काय?
हो
ही बघ फ्रेश एकदम.
हो, काय काय रक्त आलं.
इथे बघ है ना माझे.
एक मिनिट.
कोण
बोल आता, आता बोल.
कोण म्हणू याला तू ओरडत जा काही, हा बोलत नाही ना.
काय जास्त बोलायचं रे व्हिडिओ
हा
काय बोलू अजून?
मध्ये.
घे, बोलते ना.
हा जास्त बोलायचं, वजा वजन
ते कोण ओळखले का नाही? हे आपले नवनगरचे
हा.
बोलायचं.
ते दोघ पोरी यायच्या खेळायला.
नाही.
काय बोलता बाकी सगळे बरे आहेत ना? हो बरे. मंदाची तब्येत बिघडली ना म्हणून मला यायला. हा त्याला थोडा तो ह्याचा संधिवाताचा त्रास आहे ना, तो त्याला दुखतंय. काय तू धार नाही यायला काय? हा नाही ती नेहमीच आता आम्हाला मी काय ह्याला का व्हिडिओ करायच नाही आता, मी देते पाठवून की.
धार नाही,
हा
धार.
हम्म मला वाटतं ताई थोडी धार कमी आहे
हे आहे का पेड आहे?
बघ है ना,
पेर छोटी आहे.
छोटी आहे.
नको काढू पण नको.
नाही नाही
तशीच ते ते काय काय
ते पीस वर लागलं चांगली दिसेल.
हा तर मध्ये जात आहे. आणि हे कोलबी सांगितलं,
कोलबी सांगितली तिला, मांदेली पण काय सांगितले ताई ना?
वीस पीस वीस.
हा मी सांगितले नीट कापते का ताळाला मसाला तर लावायला पाहिजे ना. आज काय कंटाळलीस
कंटाळलोय ना जागरण होते लग्नाचं.
लग्नाचा?
लग्नाचे जागरण करते.
लग्न बघून इकडे यायला लागतं.
हॉटेलला हॉटेलला
बाय बाय.
किती दिवस नव्हती मी इथे मच्छी.
त्याला आल्याबरोबर फोन लावला. मी काय बोललो त्याला, सुरमा हाय परत भेटणार ना असली.
हा मी परवा गेली त्याला सांगितलं भाई असली तर घेऊन ठेव, मग परत नको हे करू. आणि मग तो म्हणते तोंड वाकड कर.
तो ऐके ना आणि मग हे करते ती असली भेटणार नाही परत. त्याला बोललो घेऊन जात ना ऐकी.
आता परत आली ना नंतर तो मग घेऊन ठेवायला सांगितलं. तर बोटी गेले ते आल्याच नाही.
काय तिला जाम म्हणजे बर्फ नाही खालाय, बर्फ खाल्ला असता नाही ते कडक राहिले असते. हा मच्छीला तोड नाही, तोड नाही मच्छी ठेवून जमणारच नाही मला.
असं येते. हे काय आहे?
ते काम आहे
काम आहे काम.
म्हणजे काय असतं?
मच्छी मामा आणतो पकडून बघतो. छोटी ही मोठी आहे, ती छोटी असते.
अच्छा, जास्तच मोठं आहे.
मामा हा ना
मच्छी आहे, कोलबी, पापलेट
अरे किती आहे ब्राह्मण आहे तिथे.
हे पण आहे मावशीकडे.
काय झालं माहितीये, लोक दुसऱ्या भेटतात हो, पण आता कसं आम्ही
कसलं?
त्यांना घेतलंच तुम्ही व्हिडिओ मध्ये
हो
कोलबी जाऊ ना खाडीची.
मग
ते असलं ना
आई
आहेत कुठे आहेत?
कुठे आहे?
हे बघ.
हा वागतो दे, त्याला आवडतं दादाला, है ना दादू?
हो, दोन आहेत. झालं, संपले. एकच आहे.
संपले. ती घेऊ हाताने ताई.
हे कोलबी नको, कोलबी नाही का मस्त खाडीची आहे.
नको कोलबी. अगं नाही, ती खाली कडपा काळी कोलबी ती आहे, ती ती बारक्या भावाने आणले मला, पण ती केले पण नाही.
मंदी बिंदीला दे मस्त, मंदीला जा मस्त.
हे तरी कुठून आलं? हा
आज नको बॉम्बे त्यांनी सांगितलं हॉटेलला the less ना,
हॉटेलला दिले कापले देऊन एक किलो.
हा मग the less ना ते.
हे सगळं देऊ ना
तिला विचार, ए ते सगळे पाहिजे.
हा एवढं कशाला, तेवढा दे
मग
शंभरचा सगळं.
नको मला ताई, नाही ते साफ करायला मला वेळ लागतो.
काय नाही उद्या कर मस्त.
नको ताई ग,
असं नाही भेटणार हो.
भेटते भाऊ कडून आणतो माझं, भेटणार नाही काय, त्याने बघितलं तर बरं काय आणलाच ताई.
आणते मस्त रस्ता होईल ना. हे असला भेटते काय मच्छी? हे आता आणली म्हणून.
दे डब. हे काय माझे कुठं आहेत काय
ही जी फ्रायची कोलबी केलीस ना, नाही हो, इथे इथे तुला
बघ काय मगाचपासून आलो मी, अर्धा तास झाला.
ते बघ, ते तशीच आहे अजून त्या ह्याच्यातच आहे.
मी बोला केली काय तिने?
तूच करणार होतीस, मी तिथं काय
तुला बोललो
तुम्हाला तुमचं हे नाही.
तुला सांगितलं मी काय.
हा दोघींनाच दोघांचे आहे.
हा हा नको बागडे का सांगितलंच ना मला नाही.
कोलबी खायची.
ते बघ काय.
बघ कसली कापते बघ ती.
असली वापरण बघ, वापरण बघ असली चॉकलेट पण आहे.
हा
ही पण फ्रेश मध्येच आहे सोनं.
हा
त्याला कोण सांगल, त्याला सांगल कोण?
तीनशे रुपये पीस आहे त्याचा पैसा.
पार्सल द्यायचंय, भाकरी पण पाहिजे ना दादा.
दोन भाकऱ्या आणि मटर पनीर पार्सल. आपल्या मच्छीवाल्या चंद्रभागा मावशीला मगाशीच बोलले की भाजी आणि दोन भाकऱ्या आण.
आता हे काय करतो बनवतो? हा हा बोल.
सो आता तेच पॅक करतोय आणि नेतोय.
पोटांचं काढलेस ना?
ते डाळ वगैरे झालेली आहे तिथे आणि झाले मटर पनीर आणि तिकडे फिश फ्रायची तयारी चालू आहे.
भाजी घे का
आमचा कस्टमर आहे.
पार्सलच्या पिशव्या कुठे आहेत?
कुठल्या?
आता समोरच होत.
ह्या कुठल्या आहेत? व्हाईट.
वाईट.
गायब झाला. एकच नॉर्मल एकच एक भाजी आणि दोन भाकऱ्या पार्सल.
तुला भाजी काय घरी जाताना घ्यायला?
बघ तू. सुरमई.
ती मा- आता मामी करते ती आता आणलेली.
आत्ताच आपण आणलेलो. चालू केलं. पण मोठी आहे.
पाहिजे.
कपडे
टाक, सगळं टाक.
जास्त सगळं नको, सायला
काय
मला पण पाहिजे.
पाहिजे.
चहा बनवतोय.
हा नुपूर चहा बनवते. सा चापड टाक आता.
येतोय? हा.
बस बस बस.
वा वा.
चुप.
हा. हा, गॅसच नाही चालू केलाय
कर.
आधीच.
हा तर चमचा बाहेर आहे.
हा. ओके. हा.
कमी कर, कमी कर गॅस कमी.
बंद.
अरे कमी कर ना आता भाजी.
नाही तर करतो बरोबर.
अरे इथं हा.
हा हा. हा.
हात बरोबर बरोबर हात भाजल तर काय नाही.
नाही नाही लगेच लगेच काय
अरे करपल ना.
हा.
याच्यात काय आहे वहिनी?
ते नाही हे नूडल्स आहेत ते नको, खराब आहेत.
हा,
माणूस बोलला त्या खराब आहेत.
मग टाकून येतो.
दूध भात झालं ना तुला? पाणी टाकतं नाही बोलते मला, नुसतं दुधाचं नाही आवडत.
पाणी टाकलं.
आणि मग आलं वगैरे काय नाही तुम्ही टाकत?
छोटा मला टाकायचं आहे.
कुठे आहे? हो मग
फ्रीज मध्ये असेल बघ.
कुठे आहे?
मस्त व्हिडिओ करा.
ए आला कुठे आहे?
आलं वरच्या ह्याच्यात लावलं.
अरे तिथे लक्ष दे.
आहे ना.
कुठं वरती?
थांबा. हा, त्याच्यात याच्यात.
हा. आता काय पुढे?
फिरवत आहे.
हो काय?
तुला शिकवते दादा तो त्या दिवशी मस्त बनवलेली चहा त्याने, पण आलं नव्हतं टाकायचं.
काय?
मला टाकतेस.
हो.
तू टाक.
हे लसणाचं अर्धी.
अक्षता पण आहे.
नाही पण वापरलं ना.
कशाचं पण कसं काय लसणाचं असलं तर नाही, त्याचा वास येतो चहाला.
नाही वापर.
हा, आता
फिरत आहे.
थोडं पाणी टाकायला लागेल, जास्ती होईल मला आता दूध. पण चहा पावडर हे करू दे ना. अरे थोडं एवढं उकळत हे करायलाच लागतं तुला.
फुल गॅस पाहिजे त्याला.
फुल नाही बाबू, गॅस कमी कर ना.
फुल गॅस.
तुझ्या हातावर येईल बाबू. हा.
नाही नाही, फुल गॅस.
नाही, ती बोलली चालते तर बोलते चालू दे. त्यांना फक्त सांगते.
किती कप घेतला चहा?
कसं लावते?
दहा.
दहा जण आहोत आपण.
ए पाणी कशातलं घेऊ नुपूर?
हा
पाणी कशातलं घेऊ?
हा घे बॉटल घे, बॉटल घे.
बॉटल आहे, बॉटल
कशातलं बॉटल मधलं घेऊ का ह्यातला वरचा घेऊ?
वरचा.
वरचा ना.
नाही नाही नाही, नवीन स्टाईल.
नुसता गरम होतोय.
हा
पंखा लावायला.
बिना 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 टी शर्टच.
पंखा एवढा गरम नाही ना. थोडा टाकू का पाणी?
का मी कुठं नाही बोलतोय.
हा नाही, मला जास्ती दुधाचं नाही आवडत ना.
घेतो तुला चालू.
म्हणजे
ऑथेंटिक चहा आलाय ना तो,
हम्म.
बिना टी शर्टचा.
अरे
हे बॅग कितीचे आणले विचार
हो. हा.
अरे बंदच केलं मी.
अजून ती
अरे बंदच केलं डायरेक्ट.
गेला बारीक
अरे राहू दे, झालं. अरे होते, अरे होते.
त्याच्यात पाणी नाही टाकलं, ते उकळून काय करणार आहेस?
झालं, चहा झाली.
नाही झाली ना माझी.
झाली.
नाही, ती चहा पावडर खाली जाईल ना बाबू, तेव्हा चहा होते.
अरे तो रोज बनवतो शाळेत, त्याला काय माहिती, तुला काय माहिती?
अरे
रोज रोज स्कूलमध्ये तेच शिकवलं जातं.
तो बनवते चहा, पण तो असंच. हा हो काय, मग टीचरना वगैरे चहा बनवून द्यायची लागते ना.
ए चुप. हा.
आता पाणी नाही टाकलं?
नाही टाकलं पाणी.
टाकलं काय?
टाकलं की नाही नुपूर पाणी?
हे किती कप चहा झाला?
दहा.
दहा कप चहा.
हा
एक एक गोट द्यायचा सगळ्यांना.
दहा.
दहा कप हा.
मग
किती कप आहे हा?
तू गेस कर ना मग. झाली का?
अरे मी मी तर तू किती कप बनवलास?
तुला माहिती व्हायला पाहिजे.
मी बनवला का तू बनवलास?
दोन कप कुठे आहेत आपले? कप कुठे आहेत?
हे बघ खाली करायची पडली.
इथे.
हो मग.
हा घे, हा कर धर. याला थोडासा द्या हा, मला मला जास्ती पाहिजे.
हा.
बस, तुला पण थोडासाच घ्या.
ती गुलाबी पिशवीत असेल ना?
बस बस बस, तुला ठेव.
हा.
I I, असं सांडवायचं नाही
हा.
होत.
झाली.
शबाश, लाईटच गेली.
ते पण तुझे व्हिडिओ काढतोस म्हणून.
दिला काय फरशा?
नाही नाही नाही, एवढा भारी चहा बनवला आता.
आता हे सगळं नेऊन ठेव आणि इथं पुसून फडका. ते थांब, हे थांब, हे घे.
नाही कधी.
बस.
हा, आणि फडका आण तिथून.
नाही ते नाही, ते नाही.
ए बाब्या, चहा घे.
अरे, चहा घ्या, चहा घ्या,
थांब, आमचा बाबू चहा देईल, थांब तुला.
चहा घ्या. अरे हे हे नाही आणलं, ट्रेन आणला सर, हे सर्व करायला चहा,
हे दे मामाला, दे जा चहा.
चहा सर्व कर.
हा बा, दे कप दे मामाला. हा बघ, त्याला जास्ती नको. हो, उचलून दे ना.
तर म्हणजे जस्ट नुपूरचे पुस्तक बुक्स घेऊन आलो, राहिलेल्या होत्या त्या, मी आणि आई आलेलो त्याच घ्यायला आलेलो. बाकीच्या झाल्या ॲडमिशनच्या वेळेला घेतल्या आणि काही राहिलेल्या त्या घ्यायच्या होत्या त्या घेतल्या. आता चाललो परत रिटर्न घरी.
चिकन फ्राईड राईस चालू.
चिकन फ्राईड राईस चाललाय. हे काय अंडा आहे
अंड
आणि ते तिकडे चिकन भात
भातात ना.
टाकायचं आहे
काय काय
गाऊन.
गरम आहे. आज काय जेवायला?
हा chicken fry झाला.
Chicken fried rice
हा पहा राईस. आता आपण त्याच्यात ते टाकणार.
बासमती बासमती
कांद्याची भात नंतर टाकशील. हे टाकायचं नाही ना त्याच्यात काय? हे झालं तर लसणाची लसणाची पेस्टचं काम झालं तुझं.
झालं ते. थांब एक मिनिट, हात धुते.
गॅस बारीक करू काय जाते?
आता होता
घे.
एक मिनिट
झालं.
नाही, ती टाकते ना परत
टाकते टाकते. राहिला पण
कढई बघ, कढई
काय. हो, आपली तिकडली हॉटेलमधली. ते आता घा हे घेतली, घासून घेतली, काढली.
आपण याच्यात आरारोट वगैरे वापरलं ना.
नुसता सोया सॉस टाकून.
सोया सॉस, व्हिनेगर.
मसाले लागले तर आरतीकडे या, एवढे मसाले आहेत.
हो
हा हे बाई, अशी अंडी ठेवलीस ना कशात कशात अशी कुठला ट्रे वगैरे तरी राहतात, खराब नाही होत ना.
काय
आहे चिकन
हा, म्हणून मी बारीक बोललो तुला.
काय
काय
हे चिकन
का मला बोलतात चहा?
हे चिकनचे पीस बारीक पाहिजे.
हे कोणाला पाणी ठेवलं तिकडे चालेल भरून घे.
काय
पाणी
झाला तयार.
हातला भात आरती हा बघ.
नाही.
थोड्या वेळाने होईल ना,
झालं आता कोथिंबीर आहे का टाकायची आरती?
कोथिंबीर ना कांद्याची मीठ टाकायचं थोडीशी टाकायची.
थोडा हे करायला लागेल ना, शिजायला लागेल.
सुका भात आहे ना.